अनेक दर्जेदार नाटकं रंगभूमी गाजवत आहेत, तर विविधांगी विषयांवरील नव्या नाटकांचे प्रयोग लवकरच सुरू होणार आहेत. नाट्यविश्वात सुखावणारं चित्र असलं तरी नव्या आणि आधुनिक सोयीसुविधांनी सुसज्ज नाट्यगृहांचे प्रश्न मात्र जैसे थे असल्याचं चित्र आहे. तब्बल 10 महिन्यांपासून अंतर्गत आणि बाह्य नूतनीकरण तसंच दुरुस्ती कामासाठी बंद ठेवलेल्या ठाण्यातील गडकरी रंगायतन नाट्यगृहाची वास्तू खुली होऊन 1.5 महिना होत नाही तोच येथील भिंतींमधून पाणी गळती होत आहे. नाट्यगृहाच्या अंतर्गत भागात असलेल्या भिंतींना लागून वातानुकूलित यंत्रणा आहे. या यंत्रणेमुळे जमा होणारं बाष्प भिंतीवर साठत असून तेच पाणी खाली झिरपत असल्याचा दावा प्रशासनानं केलाय. या प्रकाराबाबत विरोधकांनी मात्र टीकेची झोड उठवली असून दुरुस्तीचे 36 कोटी कुठे गेले असा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केलाय. ठाण्याचा मानबिंदू असलेल्या गडकरी रंगायतन नाट्यगृहाच्या दुरुस्तीचं काम गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात सुरू झालं. त्यानंतर नाट्यगृह खुलं करण्यासाठी तारीख पे तारीख सुरू होती. 15 ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत नाट्यगृह पुन्हा एकदा रसिकांसाठी सुरू करण्यात आलं. मात्र अचानक नाट्यगृहाच्या भिंतींमधून पाणी झिरपत असून जमिनीवर हे पाणी पसरत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. आव्हाड यांनी हा व्हिडिओ समाज माध्यमांवर पोस्ट करताना गडकरीमध्ये पाणी थेंबे थेंबे गळेचा प्रयोग अशी सुरू टीका केली आहे. रंगायतनच्या मुख्य सभागृहा शेजारील भिंतीतूनच पाणी गळत असून राज्य सरकारच्या तिजोरीतून या कामावर खर्च केलेले 36 कोटी पाण्यात गेल्याची टीका आव्हाड यांनी केली आहे. अनुसूचित जमाती आरक्षणाच्या मागणीसाठी आज लोहा तालुक्यात बंजारा समाजाचा भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारो बांधवांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. नांदेड लातूर महामार्गावरील खेडकरवाडी येथे मोर्चेकऱ्यांसाठी बिस्लेरी पाणी आणि चहा वाटपाची व्यवस्था करण्यात आली होती. हा उपक्रम आझाद ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भीमाशंकर उर्फ कापसे मामा यांच्या वतीनं राबवण्यात आला. कापसे यांनी याआधीही गरीब मुलींचे विवाह, अनाथ मुलांचं शिक्षण, शेतकऱ्यांना दिलासा यांसारखे अनेक सामाजिक उपक्रम राबवून जनतेचा विश्वास संपादन केलाय. गणपती उत्सव, शिवजयंती, आंबेडकर जयंती यांसारख्या सामाजिक कार्यक्रमांमध्ये त्यांचा नेहमीच अग्रेसर सहभाग राहिलाय. या पार्श्वभूमीवर माळाकोळी जिल्हा परिषद गटातील आगामी निवडणुकीत कापसे यांना सर्वांनाच आश्चर्याचा धक्का देऊ शकतात अशी चर्चा जनतेत रंगत आहे. समाजाच्या प्रश्नांसाठी दिलेला हातभार आणि सामाजिक बांधिलकीमुळे कापसेंचं नाव सध्या तालुक्यात चर्चेत आहे.
समजूनच मी इथं आलेलो आहे आणि माझा बंजारा बांधव, मी वाडी तंडे सर्व फिरलो आहे, तर खूप दुरावस्था आहे. त्यांना जो मुख्य प्रवाहामध्ये यायला अजून पण तो समाज आलेला नाही आहे. त्याच्यामुळं जर त्यांना गॅझेटमध्ये STमध्ये जर त्यांचं तिथं नोंद सापडलेली आहे तर त्यांच्या जी STमध्ये आता त्यांची मागणी आहे त्याला आम्ही पूर्ण आझाद ग्रुपच्या माध्यमातून त्यांना पाठिंबा देत आहोत आणि त्यांच्यासोबत जोपर्यंत त्यांना भेटत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत राहू आणि आमच्याकडून फुल नाही फुलाची
एकच मिशन, ST आरक्षण.
तर आम्ही त्यांच्यासोबत जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत जे काही फुल नाही फुलाची पाकळी आमच्याकडून जे होईल ते त्यांच्यासाठी आम्ही उपस्थित राहू.
आज जो हा उपक्रम आपण राबवत आहे, बंजारा समाज मोर्चामध्ये जातो आहे, आपण त्यांच्यासोबत राहण्याची भूमिका योग्य रीतीनं तुम्ही सोबत राहून सामाजिक माध्यमातून करण्याचा इथे या ठिकाणी शब्द देत आहे. परंतु मामा, जनरली जर विचार केला तर ह्या सगळ्या गोष्टीच्या चाव्या ह्या राजकीय ठिकाणी असतात. मग एखादी वेळेस आमदारकी असेल, विधानसभा असेल, आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या येऊ घातलेल्या आहेत. जिल्हा परिषदेचा एक गट हा मोठा वंचितांचा, बहुजनांचा, सुग्यामुग्यांचा, नाहिरेवाल्यांचा आहे. या पद्धतीने काही पावलं आपण उचलणार आहेत का भविष्यामध्ये?
आता जरी करता राजकारण्याच्या जरी हातात असेल हा निर्णय घेण्याचा अधिकार त्यांच्याकडे जरी असेल तरी सर्वसामान्य माणसाची ताकद ही खूप मोठी आहे आणि तो संविधानाने आपल्याला सर्वांना अधिकार दिलेला आहे. आता भविष्य कोणालाही माहीत नाही आहे, पण जे आता मी वर्तमान अवस्थेमध्ये आहे त्या ह्याच्यामध्ये एक सर्वसाधारण नागरिक म्हणून आरक्षणाच्या मागणीसाठी मी त्यांच्यासोबत राहील आणि जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही प्रयत्न करत राहू.
Thank you.
Thane जिल्ह्यातील भिवंडी भागातील बंजारा समाजांच्या तांड्यांचा विकास करण्यासाठी शाळा, रस्ते, वॉटर कूलर बसवणं अशा विविध सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 40 लाख रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. संत सेवालाल महाराज बंजारा लबाना तांडा समृद्धी योजनेच्या माध्यमातून हा निधी भिवंडी भागातील 4 तांड्यांमध्ये खर्च करण्यात येणार असल्याचं संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेचे कोकण विभाग प्रमुख कविराज चव्हाण यांनी सांगितलं. संत सेवालाल महाराज बंजारा लबाना तांडा समृद्धी योजनेच्या माध्यमातून राज्यातील तांड्यांचा परिपूर्ण विकास करण्यासाठी ही योजना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांच्या संकल्पनेतून सादर करण्यात आली होती. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील संपूर्ण तांड्यांचं सर्वेक्षण आणि आराखडा तयार करण्यात आले. त्यानुसार तांड्यांच्या विकासासाठी 140 कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. यामधील काही निधी याआधी मंजूर करण्यात आला होता.
ही निधी संबंधित जिल्हा परिषदेमध्ये पाठवण्यात आली होती. मात्र काही जिल्ह्यातील अर्ज प्राप्त झाले नव्हते, त्यामुळे काही जिल्ह्यांचा निधी प्रलंबित होता. मात्र तांड्यांतील बंजारा समाजाची अडचण ओळखून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेचे उर्वरित निधी मंजूर करण्याचा निर्णय घेतलाय आणि काल या निधीचा GR जारी करण्यात आलाय. ठाणे जिल्ह्यातील गुंदवली, राहनाळ, पूर्णा, संत सेवालाल नगर अशा 4 तांड्यांवर सुविधा पुरवण्यासाठी 40 लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या संदर्भात लवकरच कामं सुरू करण्यात येणार असून बंजारा समाजाच्या वतीनं मुख्यमंत्री फडणवीस आणि वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांचे आम्ही आभारी असल्याचं संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेचे कोकण विभाग प्रमुख कविराज चव्हाण यांनी सांगितलं. जरीमरी पोलीस वसाहतीमधील इमारतीचं काम पूर्ण होताच त्याचं लोकार्पण आमदार संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आले. चकाचक आणि सुविधायुक्त घरं ताब्यात मिळाल्यानं पोलीस कुटुंबियांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. तसंच येथील जुन्या चाळींच्या जागी येत्या काळात 2 टॉवर उभे राहणार असून तत्पूर्वी या चाळींची तातडीनं दुरुस्ती करण्याच्या सूचना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. जरीमरी पोलीस वसाहतीमधील 12 इमारती आणि नवीन पोलीस वसाहतींमधील इमारतींच्या दुरुस्तीसाठी आवश्यक निधीकरिता आमदार संजय केळकर सातत्यपूर्ण प्रयत्न करीत होते. अखेर या कामासाठी निधी मंजूर झाल्यानं इमारतींच्या कामाला वेग आला होता. पहिल्या टप्प्यात जरीमरी पोलीस वसाहतीमधील ए इमारतीचं नूतनीकरण झालं असून त्याचं लोकार्पण येथील लोकांनी आमदार संजय केळकर यांच्या हस्ते केले. यावेळी माजी नगरसेवक संतोष साळवी, निलेश कोळी, विशाल वाघ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता वानखेडे, कनिष्ठ अभियंता प्रसाद सनगर आणि पोलीस कुटुंबीय उपस्थित होती. येथील चाळी सुमारे 100 ते 120 वर्ष जुने आहेत. येथे येत्या काळात 26 मजल्यांचे 2 टॉवर उभारण्याचं प्रयोजन आहे. तत्पूर्वी या चाळींमध्ये पोलीस कुटुंबियांच्या तक्रारीनुसार आवश्यक दुरुस्ती तातडीनं सुरू करण्याच्या सूचना केळकर यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. दुरुस्तीसाठी 60 कोटी मंजूर करण्यात आले असून टॉवर दुरुस्तीसाठी यापूर्वीच 7.5 कोटी मंजूर झाले. आता नूतनीकरण झालेल्या इमारतींमध्ये कुटुंबियांना 2 बेडरूम, हॉल आणि किचन मिळणार आहे. लवकरच इतर इमारतींची दुरुस्ती देखील होणार आहे. पोलीस हे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी रात्रंदिवस कर्तव्य बजावतात. अशावेळी त्यांच्या कुटुंबियांना सुविधायुक्त आणि उत्तम दर्जाची घरं राहायला मिळावीत याकरिता आपण नेहमीच प्रयत्नशील असतो आणि यापुढेही या कुटुंबियांच्या पाठीशी राहू, असं केळकर यांनी सांगितलं.
तिला आमचा पाहणी पण दौरा होता, त्या ठिकाणी जे काम चाललंय ते बघण्याचाही दौरा होता. मला अतिशय आनंद वाटतो की जे दिवस रात्र समाजाचं रक्षणाचं काम करतात त्या पोलीस वसाहतीच्या कुटुंबियांना उत्तम घर असलं पाहिजे, गळती असता कामा नये आणि एकूणच परिसर जो आहे तो सुविधायुक्त असला पाहिजे. याच्याकरता अनेक वेळेला माझा पाठपुरावा होता आणि त्यामुळे 60 कोटी रुपये या वसाहतींना आणि टॉवरला 7.5 कोटी हे आधीच त्यांनी मंजूर केले होते आणि त्याचं काम हे चालू आहे. आता ही जी इमारत पाठीमागे दिसते याचंही आता लोकार्पण झालंय. त्यांना आता 2 बेडरूम हॉल किचन अशा प्रकारचं घर त्यांना प्रत्येकाला मिळणार आहे. या इमारतीचं काम पूर्ण झालेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हे काम झालंय असं लक्षात येतंय. त्याचबरोबर या सगळ्या बाकीच्याही इमारतींचं पूर्ण दुरुस्ती आतून आणि बाहेरून, त्याच्यानंतर फ्लोरिंग म्हणजे ॲज गुड ॲज त्याचं नूतनीकरणच करण्याचं काम जे आहे ते पुढच्या काळात लवकरात लवकर संपेल. तिथे बैठ्या चाळी आहेत, त्या बैठ्या चाळी जवळजवळ 120 वर्ष जुन्या आहेत. या ठिकाणी ही नवीन इमारती निर्माण करण्याचा नियोजन आहे, पण तोपर्यंत इथली दुरुस्तीची देखील गरज आहे आणि त्याच्यामुळे ते देखील तिथल्या आमच्या महिला भगिनींच्याकडनं आम्ही त्यांचे जे जे काही प्रॉब्लेम आहेत तेही ऐकून घेतले. आणि टॉवर जे आहे या टॉवरच्या देखील बाहेरच्या बाजूने दुरुस्तीची गरज आहे आणि त्याच्यामुळे ही सगळी वसाहत आणि पोलीस कुटुंब सुविधायुक्त अशी राहिली पाहिजे, तिथे पाणी असलं पाहिजे, तिथे योग्य पद्धतीने त्या ठिकाणी चांगल्या सुस्थितीत त्यांचं कुटुंब असलं पाहिजे. हा जो आमचा एक ध्यास आहे तर त्याच्याकरता पुढच्या काळामध्ये देखील अधिकचा निधी आणण्याकरता शासनाकडे मी पाठपुरावा करीन आणि तो निधी देखील या ठिकाणी उपयोगात आणून ही उरलेली कामं जी आहेत ती देखील आम्ही पूर्ण करू.
दररोजच्या तीव्र वाहतूक कोंडीतून ठाणेकर नागरिक त्रस्त असताना ठाणे काँग्रेसनं फडणवीस सरकारवर थेट आरोप केलाय. मेट्रो प्रकल्पाचा गाजावाजा फक्त निवडणुकीसाठी केला जात आहे. प्रत्यक्षात प्रकल्प अजूनही अपूर्ण असून नागरिकांचा त्रास मात्र कायम आहे. काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी फडणवीस सरकार जनतेसाठी मेट्रो चालू करण्याची तयारी न करता फक्त प्रचारासाठी चाचणी घेत आहे, ही खरी चाचणी नाही तर निवडणुकीसाठी राजकीय खेळ असल्याचं त्यांनी सांगितलं.
ठाणे काँग्रेसनं घेतलेल्या पत्रकार परिषदेत 2012मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भूमिगत मेट्रो प्रकल्पाची घोषणा केल्याचं सांगितलं. तर 2014मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली प्रकल्पाची प्रत्यक्ष सुरुवात झाली. मात्र आजही मेट्रो मार्गिका अपूर्ण आहेत, पिलर्स उभे नाहीत, कारशेड अर्धवट असून स्टेशन आणि बोगींची कामं अधुरी आहेत. मेट्रोच्या इतर सुविधांमध्ये टॉयलेट, तिकीट काउंटर, कॅफेटेरिया अजूनही उपलब्ध नाहीत. फडणवीस सरकार फक्त गाजावाजा करत असून प्रत्यक्ष काम पूर्ण करण्यासाठी काहीच तयारी नाही. खर्च कोट्यावधीत वाढला असूनही नागरिकांचा त्रास कायम असल्याचं काँग्रेसनं सांगितलं. त्याचबरोबर घोडबंदर रोडवरील सेवा रस्ता मध्यभागी येणार असल्यानं वाहतूक कोंडी वाढेल आणि आपत्कालीन सेवा जसे फायर ब्रिगेड आणि अँब्युलन्स पोहोचणंही कठीण होईल. स्थानिक नागरिकांचा विरोध असूनही महापालिकेनं सेवा रस्त्याचं एकत्रीकरण सुरू ठेवले. स्वर्गीय काँग्रेसचे नेते बाळकृष्ण पूर्णेकर यांनी सातत्यानं नागरिकांसाठी सेवा रस्त्याची मागणी केली, तरीही सरकारनं जनतेचा विश्वासात न घेता हे काम सुरू ठेवल्याचा आरोप केलाय. विक्रांत चव्हाण यांनी ठाणेकरांना इशारा दिलाय की जर सरकारनं सेवा रस्ता एकत्रीकरण तातडीनं न थांबवल्यास आणि मेट्रोबाबत स्पष्ट श्वेतपत्रिका जारी न केल्यास काँग्रेस जनहित याचिका दाखल करेल आणि मोठं जनआंदोलन उभारेल. ठाणेकरांसाठी वाहतूक कोंडी कमी करण्याचे फक्त प्रचाराचं आश्वासन देणं आणि प्रत्यक्षात काम पूर्ण न करणं हे फडणवीस सरकारच्या धीम्या धोरणाचं स्पष्ट उदाहरण आहे. या पत्रकार परिषदेत ठाणे काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदुराव गळवे आणि रवी कोळीही उपस्थित होते.
मेट्रोचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. आज काँग्रेसचे पत्रकार, काय नेमके काँग्रेस भूमिका मांडणार या पद्धतीने?
काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ठाण्यात ठाणेकरांचे स्वप्न साकार, मेट्रोचं हे ट्रायल. मात्र आज आम्ही फोटो दाखवून पोलखोल केली, मेट्रो ही 10% सुद्धा पूर्ण झालेली नाही. मुंगीलालची स्वप्न आहेत, इलेक्शन तोंडावर ठेवून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना जबरदस्ती तिथे आणून हे प्रयत्न केलेला आहे प्रताप सरनाईकांनी, केविलवाणा प्रयत्न आणि नरेश म्हस्केंनी, तर याचा आम्ही निषेध करतो. मेट्रो ही 10% सुद्धा पूर्ण झालेली नाही, स्टेशन्स नाहीत, ट्रॅक्स नाहीत, मेट्रो पूर्ण गळते, डबे तयार नाहीत, कारशेड नाहीत आणि त्याच्यामुळे हे मुंगेरीलालचे स्वप्न येणाऱ्या काळामध्ये हा बोगदा वाढलेला आहे, बोगदा होतोय, या बोगद्यावर ही वाहनं वाढणार आहेत आणि कुठेही पिलर्स टाकलेले आहेत, ते विलीकरण करण्याचा प्रयत्न त्या बाजूच्या सर्व्हिस रोडचा केलेला, वास्तविक तो सर्व्हिस रोड नसताना सर्व्हिस रोड बनवला होता आणि बांधकामांना परवानग्या दिल्या होत्या. आता ते विलीकरणाच्या नावाखाली लोकांना हे करण्यासाठी सिमेंट कॉन्क्रिटीकरण करतायत, त्याचाही आम्हाला विरोध आहे, त्यालाही आमचा विरोध आहे. आणि त्यामुळे सामान्य जनतेचा जीव दिवसेंदिवस धोक्यात येत चाललेला आहे, जनता हवालदिल झालेली आहे आणि म्हणून हे दाखवण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. हा केविलवाणा प्रयत्न आहे. मेट्रो ही 2027 पर्यंत पूर्ण होणार नाही.